नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवत आहे मटण, मालवणी पद्धतीचं मटण बनवत आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. हे मी मटण घेतलेलं आहे. आता हे मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते. मटण छान कवळं आहे, म्हणजे असं जून ना मग ते शिजत पण नाही लवकर. व्यवस्थित धुवून घेतलंय मी. ह्याच्यात ना मी चरबी टाकायला सांगितली, कारण चरबीला ना छान तेल सुटते आणि आपलं म्हणजे मटण पण छान चविष्ट होते. त्याच्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर हे आपलं वाटप आहे, मालवणी पद्धतीचं आहे. हे कांदा, लसूण आणि खोबरं हे आपल्याला ना भाजून घ्यायचंय आणि मग मिक्सर मधनं वाटून काढायचे. नंतर मग हे हिरवं वाटप आहे, हे लसूण, कोथिंबीर, आलं, मिरची आणि पुदिना. आता ही मी सगळी व्यवस्थित पाण्यातनं धुवून घेऊन मिक्सर मधनं वाटून घेते. मी आता हे असं वाटून घेतले, एकदम बारीक पेस्ट नाही केले, थोडं जाडसरच ठेवले, कारण त्याची ना ग्रेव्ही छान होते. या अशा थोडं जाडसरच हिरवं वाटप ठेवले ते मी. आजचं साहित्य घेतले मी, त्याच्यासाठी हा कांदा आणि तेजपत्ता, कांदा असं मी बारीक करून घेतलेला आहे, तेजपत्ता, हळद, मिरची पावडर आणि हा मालवणी मसाला, मीठ आणि दही. आणि मी ही अख्खी लसूण घेतली आहे, ती मटणामध्ये ना मी अशी पूर्ण अख्खी लसूण तशीच घालणार आहे, कारण याला ना मस्त अशी खायला बरी लागते ही मटणामध्ये, छान शिजते पण आणि त्याची चव पण म्हणजे छान लागते. आणि त्याच्यामध्ये मी ही बटाटी घेतली आहेत टाकायला, बटाटी साली सकट घेतली आहेत मी. आणि मी गरम करून पाणी घेतले, कारण ना मटणामध्ये गरम करून पाणी टाकलं ना ते मटण छान शिजते आणि लवकर म्हणजे शिजते, नाही तर मटणाला कसं उशीर लागतो शिजायला, त्याच्यामुळे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते मी टाकणार आहे त्याच्यात. आता या मटणाला ना मी हिरवं वाटण लावून घेते. व्यवस्थित सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचे.
आता त्याच्यात हळद, मिरची पावडर आणि हे आपला मालवणी मसाला. तुमच्याकडे दुसरा कोणता मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि हे दही घेतले मी, थोडंच दही टाकायचं आपल्याला. सगळं आता मिक्स करून घेऊया. ह्याला हे व्यवस्थित लावून आपल्याला पंधरा वीस मिनिटं ठेवून देऊया. आता हे थोडंसं मी मीठ लावून घेते ह्याला. आता हे आपल्याला असंच सगळं मिक्स केले, लावून घेतलंय सगळा मसाला. आता हे थोडा वेळ आपण ठेवून देऊया. आता मी हे भांडे ठेवले गॅसवर आणि त्याच्यात थोडं तेल घालून घेतलंय. आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचंय ना. कांदा घालून घेते, लसूण. आता हे थोडं आपण मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपला कांदा लाल व्यवस्थित आणि मऊ झाला आहे बघा. आता ह्याच्यात मी खोबरं घालून घेते. व्यवस्थित भाजून घ्यायचे, थोडं ब्राऊन करायचे आपल्याला, कलर चेंज करायचे थोडा. आता आपलं हे वाटण आहे ना व्यवस्थित भाजलं गेलंय. आता मी हे ना मिक्सर मध्ये वाटून काढते. आता मी गॅसवर एक भांड ठेवलंय, त्याच्यात तेल घालून घेतलंय, कारण आपल्याला मटण फोडणीला घालायचंय. आता मी तेजपत्ता घालून घेते आणि कांदा. तर हा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडा कांदा ना व्यवस्थित नरम झाला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे कांदा.
आता आपला कांदा ना व्यवस्थित बघा परतवून झालेला आहे, कसं असं मऊसूत झालाय. आता ह्याच्यात मी मटण घालून घेते. व्यवस्थित या कांद्यात आणि तेलामध्ये परतून घ्यायचंय छान असं. आता हे मी ना बारीक गॅस करून थोडं ढाकून ठेवते. आता आपलं बघूया मटण. आता ह्याच्यात आहे ना मी ते गरम पाणी ठेवलेलं होतं ना, आता ते घालून घेते. पाणी व्यवस्थित आपल्याला मटण शिजलं पाहिजे त्यानुसार घालूया. आता ह्याच्यात मला अख्खी ती लसूण बटाटे टाकायचे आहेत, पण एवढ्यात नाही, जरा ह्याला मटणाला आपण शिजवून घेऊया थोडा वेळ, मग घालून घालूया. तर हे आपलं मटण शिजवून घेऊया. त्याच्यासाठी एक झाकण वरती ठेवून ह्याच्यावर आपण पाणी घालून घेऊया. आता ह्याच्याने ह्याच्यात पाणी पाणी ह्याच्यामध्ये पडत राहणार आणि आपलं मटण शिजणार व्यवस्थित. तर आपण मटण बघूया आपलं किती शिजलंय. बघा आपलं अजून थोडं शिजलं पाहिजे. मटण कसं चांगलं शिजलं ना तर छान वाटते खायला. आता अजून थोडं शिजलं पाहिजे. आता ह्या ह्याच्यावर मी लसूण घालून घेते. ही लसूण अख्खीच घालायची आहे. हे मी छोटे छोटे लसूण घेतलेत, हे ना मस्त लागतात खायला. आणि आपली बटाटी ही मी सालासकटच टाकणार आहे कट करून.
आता हे आणि हे बटाटी, लसूण आणि मटण परत आपल्याला शिजत ठेवायचे. मस्त शिजेल आणि मटण छान शिजलंच पाहिजे, तेव्हाच छान वाटते खायला. तर परत मी ढाकून ठेवते. तर आपण बघूया आपलं मटण आणि बटाटे, लसूण सगळं शिजलंय का. आपली बटाटी आणि लसूण शिजली आहे व्यवस्थित. मटण पण आता शिजत आलंय. आपण ह्याला वाटप वाटण लावून घेऊया. हे मगाशी मी कांदा, खोबरं, लसूण भाजलेलं ना, त्याचं हे असं वाटण करून घेतलंय. आता ते मी लावत आहे याला मटणाला. हे वाटण मी लावून घेतलंय. आता आपल्याला सगळं मिक्स करून घेते मी आणि थोडंसं मीठ घालून घेते. आता मी हे सगळं वाटण वगैरे लावून घेतलंय. आता आपल्याला उकळी काढायची आहे. आपलं मटण तयार आहे. बघा व्यवस्थित शिजलंय आणि बटाटे पण आपली शिजले पूर्णपणे असे व्यवस्थित. आता आपलं मटण तयार आहे. छान अशी उकळून पण मटण व्यवस्थित शिजलं वगैरे आहे आणि ह्याला तेलाचं तवंग पण वरती आलंय. छान आपलं मटण झालंय. हे भाकरी सोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता.
तर हे बघा, आपलं मालवणी पद्धतीचं मटण तयार आहे. खूप छान झालंय, अगदी झणझणीत असा मालवणी मसाला त्याच्यात खूप छान चव येते. आणि याच्यात लसूण टाकली आहे आम्ही, म्हणजे ही मालवणी पद्धतीत अशी लसूण टाकत नाही, पण तुम्ही नक्की असं करून बघा, लसूण टाकून खूप छान चव येते, लसूण खायला ती छान लागते. हे मटण तुम्ही भाकरी सोबत, भातासोबत खाऊन बघा, खूपच मस्त लागते. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर अजून सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.